ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की आता खूप जणांचे प्रश्न आहेत की आम्हाला काही कारणास्तव आमचे पित्राची अमुक अमुक तिथी होती, परंतु ती निघून गेली. आम्ही दुसरीकडे काही कार्यक्रमानिमित्त आम्ही परगावी होतो, कुणाला काही सुतक पडलं, कुणाला काही काही नाना भानगडी आल्या. तर यावर आपण काय करायला पाहिजे? तर त्यावर एक सोपा मार्ग म्हणजे तुम्ही मंडळीने ज्याचा का तुम्ही त्या पित्राच्या तिथीप्रमाणे तुमचे पित्र जीव घातले नसतील तर तुम्ही आता सर्व पितृ आमुष्याला पित्र घालू शकता. ही आमुषा सर्व पितृ आमुषा म्हणजे ही त्यासाठीच असते ज्यांचे का काही अडचणीमुळे पित्र घालता आले नाही अथवा ज्यांची तिथी माहीत नव्हती अशांना सर्व पितृ आमुषाला पित्र जीव घालता येतात. आणि समजा त्याहूनही समजा तुमचं पुढचं सांगतो तुम्हाला, जर तुमच्या चन तेही होत नसेल तर तुम्ही शहरामध्ये राहत असाल अथवा तुम्हाला काही अडचणी बी असतील आणि तुमची जण ते पित्र जीव घालता येत नसतील अथवा त्यांचा नैवेद्य ठेवता येत नसेल तर आपल्याकडे प्रत्येक आमुष्याला पित्रांसाठी नैवेद्य वगैरे ठेवला जातो, नैवेद्य केला जातो, विधी केला जातो. जर तुमच्या तशी काही अडचण असली तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणात अन्नदान हा पण कार्यक्रम होत असतो प्रत्येक आमुष्याला आणि सोमवारी. तर तिथे तुम्ही दक्षिणा वगैरे पाठवून तुमच्या पित्रांचे नावं पाठवू शकता आणि त्या पित्राच्या नावाने अन्नदान अथवा पूजा अर्चा काय असतात आमचा विधी तो करू शकता. त्यासाठी जे व्हॉट्सअपवर मी आता आपला नंबर आहे, बऱ्याच जणांना माहीत आहे, तरी मी स्क्रीनवर एक नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि तुमच्या पित्रांसाठी एक अन्नदान काय जी घडण तसं करू शकतात. हे तुमच्यासाठी सुद्धा गेली 10 वर्षापासून आम्ही राबवत आहोत. तर मंडळी, आता मी जास्त तुमचा वेळ घेत नाही, हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.